आज आपण muramba मालिकेतील आई आजी म्हणजेच ज्येष्ठ रंगकर्मी व दिग्दर्शिका अभिनेत्री pratima kulkarni यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. pratima kulkarni हे परफॉर्मिंग आर्ट्स आणि फिल्म मेकिंग क्षेत्रातील एक दिग्गज नाव आहे. हिंदी चित्रपट आणि मराठी प्रायोगिक रंगभूमीवर एक परिचित चेहरा. प्रतिमा यांनी 70च्या दशकात रंगभूमी आणि चित्रपट निर्मितीमध्ये प्रवेश केला. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील त्यांचं उल्लेखनीय काम म्हणजे प्रपंच ही 1999 ते 2002मध्ये चाललेली मालिका, 405 आनंदवन, अंकुर. प्रतिमा यांनी महाराष्ट्र शाहीर या चित्रपटात लेखिका म्हणूनही काम केलेलं आहे. प्रामुख्याने मराठी भाषेत TV आणि चित्रपटासाठी लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेत्री म्हणून काम करत असलेल्या pratima kulkarni भविष्यात मुलांसाठी तसेच प्रौढांसाठी देखील सिनेमात अर्थपूर्ण काम करण्याची इच्छा बाळगतात. मालिकांच्या लेखन आणि संवादातून निखळ निर्मळ आनंद देणाऱ्या pratima kulkarni यांचा विजय मेहता यांच्या सहाय्यक आणि पुढे दिग्दर्शक म्हणून कारकीर्द हा प्रवास आनंददायी आहे. इंग्रजी साहित्य आणि सौंदर्यशास्त्रात पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेल्या pratima kulkarni यांनी अगदी लहान वयात प्रथम भरतनाट्यम नर्तिका म्हणून आणि नंतर प्रायोगात्मक रंगमंचावर अभिनेत्री म्हणून करिअरची सुरुवात केली. 1974च्या सुमारास जेव्हा मराठी व हिंदी आणि इतर प्रादेशिक भाषांमधील प्रायोगिक रंगभूमीचं कार्यक्षेत्र मुंबईच्या आसपास होतं, तेव्हा त्यांना अभिनयाबरोबर थिएटरच्या इतर बाबींमध्येही रस होता. त्यामुळे दिग्गज रंगकर्मी विजया मेहता यांच्या संपर्कात त्या आल्या आणि तेथे सुरुवात झाली प्रतिमा यांनी स्टेजवर मॅनेजर आणि सहाय्यक संचालक म्हणून त्यांच्या अंतर्गत काम करण्याची. त्यानंतर जेव्हा विजया मेहता सिनेमाकडे वळाल्या तेव्हा प्रतिमा यांनी तेथेही त्यांना सहाय्यक म्हणून काम केलं. प्रतिमा यांनी नंतर थिएटरबरोबर TV आणि सिनेमातसुद्धा काम केलं. 1988मध्ये त्यांनी आत्मकथा या नाटकात दिग्दर्शनात पदार्पण केलं. त्यानंतर प्रपंच ही मालिका त्यावेळच्या अल्फा मराठीवर नोव्हेंबर 1999मध्ये सुरू झाली होती. प्रपंच वैशिष्ट्यपूर्ण ठरली ती तिच्या मांडणीमुळे. प्रपंचचं लेखन, दिग्दर्शन, निर्मिती अशा तिहेरी भूमिकेत कुलकर्णी वावरलेल्या होत्या. स्वतंत्र दिग्दर्शिका म्हणून त्यांचा पहिला चित्रपट होता 2003 साली आलेला स्कूल, जो हिंदीत बनवला होता. हा मुलांचा चित्रपट होता. याआधी त्यांनी गोविंद निहलानी, डॉक्टर जब्बार पटेल इत्यादी चित्रपट निर्मात्यांबरोबर सहाय्यक दिग्दर्शिका, उपशीर्षक लेखिका म्हणून काम केलं होतं. कोंकणी भाषेतील एक वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट ओ मारिया, जो गोव्यामध्ये 25 आठवडे चालला, याचं पटकथा आणि संवाद लेखन pratima kulkarni यांनी केलं होतं. तसंच डिसेंबर 2006मध्ये आलेल्या मराठी आणि कोंकणीतील द्विभाषिक मराठी चित्रपट सावलीसाठी पटकथा व संवाद लेखन त्यांनी केलं होतं. या चित्रपटाला देखील 4 राष्ट्रीय पुरस्कार आणि अनेक राज्य पुरस्कार प्राप्त झाले. प्रतिमा यांना सर्वोत्कृष्ट संवादाचा महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला होता. 2019मध्ये वसंत कानेटकर यांचं अश्रूंची झाली फुले हे सुमारे 50 वर्षांपूर्वी सादर झालेलं नाटक मराठी रंगभूमीवर एक दंतकथा ठरलेलं नाटक परत रंगमंचावर आलं व त्याचं दिग्दर्शन pratima kulkarni यांनी केलं होतं.
यामध्ये सुबोध भावे, शैलेश दातार, सीमा देशमुख, उमेश जगताप असे कसलेले कलाकार होते. शुभा गोडबोले लिखित ट्रान्स अफेअर या नाटकात त्यांनी अभिनय केलेला आहे. ट्रान्स अफेअरमध्ये यांनी बायकोची भूमिका अत्यंत उत्तम रीतीने साकारलेली आहे. प्रतिमा यांना 2005मध्ये कैरो चिल्ड्रन्स फिल्म फेस्टिवलमध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. प्रतिमा यांना त्यांच्या थिएटर आणि टेलिव्हिजनमधील कामासाठी कित्येक पुरस्कार मिळालेले आहेत. प्रतिमा कुलकर्णी उत्तम लेखिका, दिग्दर्शिका आहेत. याशिवाय त्यांच्या जगण्याला अनेक पैलू आहेत. प्रतिमा म्हणतात, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर स्ट्रगल प्रत्येकाला करावा लागतो. कॉलेजनंतर माझी नाट्यक्षेत्रात काम करण्याची सुरुवात झाली, पण तेव्हा बरेच कलावंत नोकरी करून नाट्यक्षेत्रात काम करायचे, कारण फक्त नाटक करून उदरनिर्वाह शक्य नव्हता. मीही तेच केलं. दिवसभर नोकरी आणि उरलेल्या वेळात तालीम, नाटक हे सगळं करायचं. ते फक्त छंद म्हणून. पण माझ्या कमर्शियल नाटकाची सुरुवात झाली ती विजयाबाई मेहता यांच्यासोबत. समाजात स्त्रीनं एकटं राहणं याचा खूप बाऊ केला जातो. यावर त्या म्हणतात, मला वाटतं प्रत्येक माणूस आपल्या अनुभवाच्या शिदोरीतून जगाकडे बघत असतो. त्यामुळे लोकांना वाटत असेल एकटं राहणं खूप गैर आहे किंवा विचित्र आहे, पण असं काही नसतं. लोकांना काहीही वाटो, पण मला वाटतं पाणी आपली पातळी शोधतं तसं माणसंही आपली पातळी शोधत असतात. वाईट माणसाच्या नजरेतून जग वाईट दिसतं, चांगल्या माणसाच्या नजरेतून चांगलं. त्यामुळे एकटं राहणं याकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. प्रतिमा कुलकर्णी सध्या एकट्या राहतात, पण त्यांचं लग्न झालं होतं ते एका परदेशी म्हणजे जपानी व्यक्तीसोबत. त्या म्हणतात, नशिबाने मला जपानी भाषेची ओळख होती. मी त्यावेळी जपानी फर्ममध्ये काम करत होते. तिथेच माझी त्यांच्याशी ओळख झाली. पण आमच्यातील बऱ्याच गोष्टी जुळल्या नाही. आमच्यात भांडण वगैरे काही नाही, पण ते लग्न नाही टिकलं. पण त्यांच्याशी माझी मैत्री अजूनही आहे. पण त्यानंतर मी लग्नाचा कधीही विचार केला नाही. प्रतिमा यांच्या जगण्याची व्याख्या आहे ग्रोथ. कालच्यापेक्षा आजचा दिवस वेगळा असावा. काल माझ्यात अवगुण असतील तर आज त्यातला एक तरी अवगुण कमी झालेला असावा, असं त्यांना वाटतं. हातात पुस्तक, डोक्याजवळ रेडिओ ही माझी सुखाची व्याख्या आहे, असं त्या म्हणतात. अशा या हुशार, ज्येष्ठ, श्रेष्ठ, प्रतिभावान दिग्दर्शिकेला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.